Bonjour à tous, मी आहे रोहिणी गोसावी आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे nomad rohini. तर नोमॅडगिरी करत करत आज आपण आलोय पॅरिसमधली एक मशीद बघायला. ही फ्रान्समधली सगळ्यात मोठी मशीद आहे आणि युरोपातली तिसऱ्या नंबरची मशीद आहे. या मशिदीचं आर्किटेक्चर खूप सुंदर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्ल्ड वॉर टू मध्ये या मशिदीने एक महत्त्वाची भूमिका बजावली होती. ती काय होती हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
जवळपास साडेसात हजार स्क्वेअर मीटरवर विस्तारलेली फ्रान्समधली ही सर्वात मोठी मशीद आहे, म्हणून तिला grand mosque de Paris असं म्हटलं जातं. एकोणीसशे सव्वीस मध्ये ही मशीद बांधली गेली आहे. हिचं बांधकाम मोरोक्कोच्या अल कराईन मशिदीच्या धर्तीवर करण्यात आलंय. मशिदीच्या भव्य प्रवेशद्वारावर खास मुस्लिम शैलीची कलाकुसर केलेली आहे. जगातल्या सर्वोत्तम स्थापत्य असलेल्या वास्तूंच्या धर्तीवर या मशिदीचं इंटेरियर तयार करण्यात आलंय. प्रवेशद्वारातून आत गेलं की मशिदीचा हा मोठा हॉल दिसतो. इथल्या भिंती, खांब आणि आर्चेसवरही नाजूक नक्षीकाम केलेलं दिसतं. तिथून पुढे मशिदीचा प्रार्थनेचा भाग आहे. इथं असलेलं हे मिनाबार एकोणीसशे एकोणतीस मध्ये इजिप्तच्या राजानं मशिदीला भेट दिलेलं आहे. दुसऱ्या महायुद्धात या मशिदीनं अनेक ज्यू आणि ब्रिटिश पॅराशूटर्सचा जीव वाचवला असल्याचं सांगितलं जातं. जर्मन सैन्य पॅरिस काबीज करत असताना जवळपास दीड हजार ज्यू नागरिकांना या मशिदीत आश्रय देण्यात आला होता. जर्मन सैन्यापासून वाचवण्यासाठी आणि फ्रान्स बाहेर सुरक्षित स्थळी पोहोचवण्यासाठी ते मुस्लिम असल्याची ओळखपत्र तयार करण्यात आली होती, असा उल्लेख एका पुस्तकात आढळतो.
फ्रान्समध्ये विकण्यात येणाऱ्या मांसाला हलाल प्रमाणपत्र देण्याचे अधिकार या मशिदीकडे आहेत. ही मशीद पर्यटकांसाठी नेहमीच खुली असते, त्यामुळे तुम्ही कधीही जाऊन ती बघू शकता.
हे होतं पॅरिसचं ग्रँड मॉस्क. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन लोकेशनवरून एका नवीन व्हिडिओसह. Bye bye.